सांगितले ती गोष्ट खरी आहे की एकतीस जानेवारी, एक फेब्रुवारी आणि दोन फेब्रुवारीला सलग तीन दिवस मराठी विश्व संमेलन हे पुण्यामध्ये घ्यायचं शासनानं निश्चित केलेलं आहे. पुण्यामध्ये घेत असताना एक फार मोठी मराठी भाषेला पार्श्वभूमी आहे, ती म्हणजे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा हा चार ऑक्टोबर मराठी संमेलन होत आहे आणि पुण्यामध्ये होत आहे. तर मला आपल्या सहित पुणेकरांना एक विनंती करायची आहे की शासनाचं जरी असलं तर हे विश्व मराठी संमेलन हे पुणेकरांचं आणि पुणेकरांनी हे विश्व संमेलन करत असताना आपल्या सगळ्यांचा सहभाग हा आमच्या सोबत असावा, ही सुरुवातीलाच मला आपल्याला विनंती करायची आहे. एकतीस तारखेला गंधर्व ते फर्ग्युसन कॉलेज अशा शोभायात्रेनं या विश्व मराठी संमेलनाची सुरुवात होईल. मराठी भाषेवर प्रेम करणारे, मराठी भाषा ज्यांनी मोठी केली असे अनेक दिग्गज या समारंभाला उपस्थित राहतील. आणि या वर्षीपासून ज्या ज्येष्ठ व्यक्तीनं मराठी भाषा साता समुद्राकडे नेण्याचा प्रयत्न केला, फार मोठं साहित्य लिहिलं, अशा एका सिनियर साहित्यिकाला साहित्यभूषण पुरस्कार देण्याचं निश्चित करण्यात आलेलं आणि ते नाव म्हणजे पद्मश्री मधु मंगेश कर्णिक. वा. त्याच्यानंतर नव्या जुन्या कवींचा देखील कार्यक्रम होईल, विज्ञान तंत्रज्ञानावर यावर देखील परिसंवाद होईल, बाल साहित्यावर परिसंवाद होईल, संत साहित्यावर परिसंवाद होईल. आज आपल्याला माहिती आहे की युट्यूबच्या माध्यमातून अनेक तरुण पिढी जी या जगभरामध्ये प्रसिद्ध झालेली आहे त्यांचा देखील कार्यक्रम करण्याचा निर्णय आज आम्ही घेतला आहे, जेणेकरून या विश्व संमेलनातनं विश्वामध्ये संदेश जाईल. आणि मी राजेशजींसकट, प्रवीणजींसकट, सुनीलजींसकट सगळ्यांना विनंती केली की आपण हे करून दाखवलंय पुण्यामध्ये. पुस्तक महोत्सव जो पुण्यामध्ये झाला होता तो नुसता महाराष्ट्रापुरता मर्यादित राहिला नाही, देशापुरता मर्यादित राहिला नाही, त्याची नोंद जगाच्या पातळीवर, विश्वाच्या पातळीवर घेतली गेली. आणि म्हणून त्याच ठिकाणी पुन्हा एकदा मराठी विश्व संमेलन होतंय. मला खात्री आहे की तुमच्या सगळ्यांच्या ताकदीवर दुसऱ्यांदा पुणे जागतिक स्तरावर जाईल. पुस्तक महोत्सवाच्या माध्यमातून दिले जाणार आहे, हे देखील त्यांनी इथे सांगितलंय, त्यांना देखील मनापासून धन्यवाद देतो. आणि एक आगळा वेगळा उपक्रम पुण्यामध्ये आपण या विश्व मराठी संमेलनाच्या निमित्तानं करतोय, तो म्हणजे पुस्तक आदान प्रदान कार्यक्रम. अडीच लाख पुस्तकं आम्ही मुंबईमधनं घेऊन येणार आहोत. डोंबिवलीची एक संस्था आहे पै फाउंडेशन म्हणून, तुम्ही आणलेली पुस्तकं द्यायची आणि त्यातली पुस्तकं घेऊन जायची, हा आदान प्रदानाचा कार्यक्रम. दहा पुस्तकांची पावती आमचे स्वयंसेवक करतील आणि ती तुम्ही वाचलेली जी जुनी दहा पुस्तकं आहेत ती आमच्या संग्रही राहतील आणि आमच्याकडे.
मराठी विश्व संमेलनामधला पहिला कार्यक्रम आदान प्रदानाचा हा देखील पुण्यामध्ये आम्ही आयोजित केला. तीन स्तरावर हे मराठी विश्व संमेलन होत आहे. एक पूर्ण नगरीला आपण पु ल देशपांडेंचं नाव दिलेलं रंगमंच आहे, त्याला आपण आचार्य अत्रेंचं नाव दिलेलं आहे. आणि तिसरं बालगंधर्व जे आहे तिथं देखील काही कार्यक्रम होणार आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की फक्त शासन म्हणून हे कार्यक्रम होत नाहीत, तर पुण्यातल्या प्रत्येक मराठी भाषेवर प्रेम करणाऱ्या व्यक्तीला सोबत घेऊन राजेशजींनी एक कल्पना सांगितली की जी व्यक्ती रस्त्यावर बसून कित्येक वर्ष पुस्तक विकते, मराठी भाषा लोकांपर्यंत पोहोचवते, हा देखील माझ्या दृष्टीनं तोडीचा माणूस किंवा व्यक्ती आहे, त्याचा देखील सत्कार झाला पाहिजे. हे देखील आपण करतोय. प्रवीणजींनी एक गोष्ट सांगितली की स्वतःची गरिबी असताना एक व्यक्ती स्वतःच्या पैशानं पुस्तक खरेदी करून हजारो लोकांना पुस्तक देण्याचं काम आजपर्यंत त्याने केलेलं आहे. अशी व्यक्ती ही खऱ्या दृष्टीनं आमची ब्रँड अँबॅसेडर आहे. आमचं त्या मराठी भाषेचं खऱ्या पद्धत खऱ्या अर्थानं सेलिब्रिटीला आयडॉल करण्यापेक्षा किंवा ब्रँड अँबॅसेडर करण्यापेक्षा ह्या आमच्या ब्रँड अँबॅसेडर आहेत, ते मुलांपर्यंत पोचावं. मुलांपर्यंत हा शब्दप्रयोग मी एवढ्यासाठीच करतो की ज्येष्ठ सगळेच उपस्थित राहणार आहेत, पण पुढच्या पिढीला मराठी भाषा कळावी, त्याचं संवर्धन व्हावं, त्याचं जतन व्हावं, हा जो माझ्या विभागाचा उद्देश आहे तो पूर्ण करण्याच्या दृष्टीनं आम्ही ह्या विश्व मराठी संमेलनाच्या निमित्तानं त्या संमेलनाकडे बघतोय. आणि मला खात्री आहे की भरभरून सहकार्य, भरभरून कार्यक्रमाला महाराष्ट्रातनं, परराज्यातनं, परदेशातनं देखील लोक येणार आहेत. त्या लोकांची देखील पुणेकर व्यवस्था करणार आहेत, त्यांना पाहुणचार करणार आहेत. एकतीस तारखेला एक अतिशय चांगला कार्यक्रम, जे परदेशातनं येणारे काही लोक आहेत, जे पुण्यातली काही मराठीवर प्रेम करणारे लोक आहेत, आम्ही सगळी मंडळी आहोत, असं एकत्र जेवणाचा देखील आम्ही कार्यक्रम ठेवलेला. आम्ही पत्रकारांना देखील त्याला बोलवू. आणि शेवटी जेवढं हे संमेलन विश्वस्तरावर प्रसिद्ध होईल तेवढी आपल्या मराठीची ख्याती ही विश्वामध्ये पोहोचणार आहे. आणि म्हणून मराठी भाषेचा मंत्री म्हणून, तुमचा सहकारी म्हणून, मराठी भाषेवर प्रेम करणारा एक कार्यकर्ता म्हणून आपल्याला विनंती करतो, आपण देखील मराठी भाषेचे घटक आहात. पत्रकारिता हा देखील लोकशाहीचा एक स्तंभ आहे, त्याच्यामुळे आपण देखील सक्रियपणानं आमच्या बरोबर सक्रिय व्हावं ही आपल्याला विनंती करतो. मला असं वाटतं की म्हणूनच मी सांगितलं की आपण सगळ्यांनी सक्रिय या कार्यक्रमामध्ये होऊन जर डोळस पद्धतीने याच्याकडे बघितलं तर पंच्याहत्तर हजार रुपये हे सगळ्या खर्चाचे आपण देत नाही आहोत. तीन वर्षापूर्वी हे विश्व मराठी संमेलन सुरू झालं. आपला मराठी माणूस जो मराठीवर प्रेम करतो, अमेरिकेमध्ये साहित्यिक म्हणून काम करतोय, त्याला या संमेलनामध्ये यायचं आहे, तर अमेरिकेवरनं या ठिकाणी येणाऱ्या माणसाला आपण पंच्याहत्तर हजार रुपये देतो. युरोपमधनं इथे येणाऱ्या माणसाला आपण पन्नास हजार रुपये देतो. युएई वरनं येणाऱ्या माणसाला आपण पंचवीस हजार रुपये देतो. आपण त्यांचा सगळाच खर्च करत नाही. आणि त्याच्या पुढे जाऊन आम्ही शहात्तर मराठीवर प्रेम करणारे विद्वान असे शोधून काढलेले आहेत की जे आज आपल्या साहित्यामध्ये आहे पण त्यांचा प्रेझेन्स कुठे नाही, त्यांना आपण बघत नाही. तर अशा देखील शहात्तर लोकांना शोधून काढून त्यांची परवानगी घेऊन त्यांना आपण पुण्यामध्ये आणतोय, त्यांची आपण राहण्याची व्यवस्था करतोय, त्यांना देखील काही शासनामार्फत मदत करण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यामुळे हे संमेलन जे आहे त्याच्यावर आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा हे मराठी भाषेच्या अस्मितेचं संमेलन आहे अशा दृष्टिकोनात जर बघितलं तर मला असं वाटतं की आपला वाद विश्वासा विश्वापर्यंत पोहोचणार नाही, आपलं मराठी भाषेचं महत्व जे आहे ते विश्वापर्यंत पोहोचेल.
अखिल भारतीय मराठी संमेलनाचे
मला असं वाटतं ते जाहीरपणानं मला इथे सांगायचं नाही, माझ्या संस्थेच्या सगळ्या लोकांची चर्चा झालेली आहे. आम्ही हे या संस्थेच्या प्रांगणात करत असताना समन्वयानं संस्था चालकांची चर्चा करून त्यांना जे काय आमच्याकडनं अपेक्षित आहे ते चर्चा करून ठरवून आम्ही करतोय. परंतु या संस्थेला मनापासून ज्या काही शंका असतील, मराठी साहित्य संमेलन हे दिल्लीमध्ये जे आम्ही करतोय त्याला शासना आणि त्याच्या उपर जाऊन त्यांना काही जर शासनाची मदत पाहिजे असेल तर मराठी आणि मराठीचं साहित्य हे दिल्लीच्या दरबारी येण्याचं काम ते करतात, त्यांना आम्ही नक्की सहकार्य करू. पण चॅनल हा असण्यापेक्षा डायरेक्ट जर आपण संवाद साधला तर अजून चांगला होऊ शकतो. म्हणजे मगाशी जे मी म्हटलं की संमेलनं ही तीन दिवसाची असतात, चार दिवसाची असतात, पण ती अगोदरच प्रसिद्धीला येतात. तर मला असं वाटतं की संमेलनं प्रसिद्धीला यावी असा समजणारा मी एक आहे. माझं चुकत असेल, ज्येष्ठांना कान धरण्याचा मला अधिकार आहे, माझा कान धरण्याचा, त्याच्यामुळे डायलॉग झाला पाहिजे आणि ती दिल्लीची जी काही त्यांची शंका आहे ती पण दूर करू.
मराठी भाषेच्या संशोधनासाठी संमेलन किंवा विविध उपक्रम घेतले जातात. आज जिल्हा परिषद शाळांची अशी अवस्था आहे की अनेक शाळा.
तर खर्च टाळून जिल्हा परिषदेची शाळा वाचल्या पाहिजे, त्या ठिकाणाहून मराठी भाषेचा प्रचार प्रसार झाला पाहिजे, याच्यासाठी काय प्रयत्न असणार?
खरं तर
भाषेला अभिजात दर्जा मिळाला, पण आता शाळा बंद पडत आहे, शिक्षक नाही.
हे सांगतो, हे दोन भाग आहेत. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळणं आणि शाळेचं छप्पर तुटणं हे दोन भाग आहेत. ही शाळा चांगली असली पाहिजे, प्रायव्हेट शाळांपेक्षा तिथं मराठी चांगलं शिकवलं गेलं पाहिजे, इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं असलं पाहिजे. या दृष्टीनं आमचं सरकार काम करतंय, शालेय शिक्षण मंत्री काम करताय. महानगरपालिकेच्या शाळा देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं व्हायला सुरुवात झालेली आहे. याचं उदाहरण मी देतो की माझ्या रत्नागिरी शहरामध्ये दामले नावाची एक नगरपालिकेची शाळा. आता जरी तुम्ही त्यांना फोन लावून विचारलं की दामले शाळेमधला पट किती आहे, तर बाराशे पटाची ती शाळा आहे आणि पहिलीच्या वर्गामध्ये किमान एकशे वीस ते एकशे तीस मुलं तिथे ऍडमिशन घेतात फक्त मराठी शाळेमध्ये. त्याच्यामुळे ठीक आहे, मी तुमच्या मताशी सहमत आहे की काही शाळांमध्ये या त्रुटी आहेत, पण काही शाळा महाराष्ट्राला आदर्श देण्यासारख्या देखील आहेत की पालक कॉन्व्हेंटमध्ये मुलं घालतात पण मराठी शाळेमध्ये घालतात. याचं उदाहरण माझ्या मतदारसंघामध्ये आहे. नागपूरमध्ये अनेक शाळा आहेत की ज्या शाळेमध्ये पट हा प्रायव्हेट शाळांपेक्षा इंग्रजी माध्यमांच्या शाळांपेक्षा जास्त आहे. परंतु मी असं दावा करणार नाही की शंभर टक्के शाळा आमच्या इन्फ्रास्ट्रक्चरनं अतिशय सुयोग्य आहे. ते जे काही धोरण आणायचं असेल तर माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही नक्की आणू. परंतु मराठी शाळा देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं सुस्थितीत असल्या पाहिजे, ही आमची भविष्यातली भूमिका.
हे इन्फ्रास्ट्रक्चरचं झालं, पण अनेक शाळांमध्ये एकच शिक्षक सगळे विषय शिकवताना पण दिसतो.
मॅडम, हे जर धोरण आपण बघितलं ते पारंपरिक धोरण आहे. ह्याचा पटाची संख्या काही ठिकाणी एक आहे, एक मुलांची शाळा आहे, काही ठिकाणी दोन मुलांची शाळा आहे. मग दोन मुलांच्या शाळेला जर चार शिक्षक आपण ठेवले तर ती शासन शाळा चालवू शकतो का, हे एक प्रश्नचिन्ह आहे. आणि मग करू शकलो तर पट वाढेल आणि शिक्षक देखील वाढतील.
दोन प्रश्न आहेत माझे. एक म्हणजे आता तो जो दावोस करार झाला त्याच्यामध्ये
मराठी भाषा संपली, आता दावोसाकडे येऊया का?
म्हणजे भाषेवर आहे.
आधी भाषेचं संपवू मग, कारण तिकडे वेगळी भाषा आहे ना.
सर, आकाशवाणीचा आकाशवाणीवरती एक नवीन चॅनल सुरू करण्याचा केंद्र सरकारचा निर्णय झालेला होता, तर तो निर्णय अजून प्रलंबित आहे आणि ते चॅनल आकाशवाणी पुणे केंद्राकडनं चालावं असा एक प्रस्ताव होता. त्या बाबतीत आपल्या डिपार्टमेंटकडनं काही होणार आहे का?
नाही, मलाही माहिती नाही, मी माहिती ती घेतो. आणि अशा पद्धतीनं केंद्र सरकारनं जर सांगितलं असेल तर आम्ही सगळे सांघिक पाठपुरावा करू ना त्याचा. आम्ही दिल्लीमध्ये जाऊन विनंती करू, सांस्कृतिक मंत्र्यांना विनंती करू, कारण मला याची माहिती नाही, पूर्ण माहिती घेतो आणि माहिती नसताना एखाद्या गोष्टीवर बोलणं योग्य नाही.
दोन हजार वीस पर्यंत निर्णय झालाय सर.
त्या सांगतो ना, जर निर्णय झाला असेल तर पाठपुरावा करू ना आम्ही, आणि ते का थांबलंय हे परत ज्यावेळी येईल तर मी तुम्हाला नक्की सांगेन.
भाषेचं झालं आता.
विचार
उदय
दोन दोन प्रश्न तेच होते की दावोस कराराचा जो विषय आहे त्याच्यामध्ये ज्या कंपन्या आल्या त्या कंपन्या महाराष्ट्रातल्याच होत्या, तर मग आदित्य ठाकरे यांचं म्हणणं आहे की मग मॅग्नेटिक महाराष्ट्र असा कार्यक्रम का घेऊ नये आणि मग तिकडे जाऊन आपण काय साध्य करू? हा पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न लगेच त्याला जोडून विचारतो, म्हणजे मग दोन्ही प्रश्नांचे उत्तर येतात.
जरा आता आम्ही इकडे सरकतो,
sanjayraut सारखं
हा, तर हे चालतं.
नाहीतर
महाराष्ट्राला तिसरा उपमुख्यमंत्री मिळणार आहे आणि त्याचा जो रोख आहे तो तुमच्याकडे आहे. या दोन्ही प्रश्नांना.
नाही, असे मोठे प्रश्न विचारताना एक एकच विचार. त्याचं उत्तर तिकडे जायचं, तिकडचं उत्तर. पहिलं दावोसचं उत्तर तुम्हाला देतो. काल मी मुंबईमध्ये पत्रकार परिषद घेतली. मला असं जाणवायला लागलेलं आहे की दावोसचा दौरा हा तुम्हाला कधी कळतो? ज्यावेळी पत्रकार परिषद होते तेव्हा कळतो. आणि संपलाय हे कधी कळतो? ज्यावेळी शेवटची पत्रकार परिषद होते तेव्हा कळतो. आणि त्याच्यामधनं काय असतं? असूया, जळफळाट, आमच्यावर वाटेल त्या थरला जाऊन टीका, मफलर कुठचा घातला, जॅकेट कुठचं घातलंय, निदान एवढ्यावर थांबले. त्याच्यामुळं अशा पत्रकार परिषदा हे काय उद्योजकांना ऊर्जावस्था देतील असं मला वाटत नाही. खरं तर आता हा प्रश्न विचारला म्हणून माझ्या मोबाईलला एक व्हिडिओ आहे, तुम्हाला मी दाखवला असता. ज्यांनी पत्रकार परिषद घेतली त्यांचं त्या व्हिडिओवर म्हणणं काय आहे, जर त्यांनी उद्या पत्रकार परिषद घेऊन मला सांगितलं अनंत अंबानींचं, तर मग फारच झालं ना. माझं म्हणणं आहे की अनंत अंबानींनी एक व्हिडिओ शेअर केला, तो मी नाही मी केला का, त्यांनी केला. त्यांनी काय सांगितलंय की मुकेश अंबानींच्या नेतृत्वाखाली तीन लाख पाच हजार कोटीची गुंतवणूक आम्ही दावोसमधनं महाराष्ट्रासाठी करतोय. ही का करतोय? तर माननीय पंतप्रधान narendramodi साहेबांनी घेतलेली धोरणं आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि त्यांच्यासोबत काम करणारी सगळी लिडरशिप ही उद्योजकांना पोषक असं वातावरण तयार करतायत. त्याच्यामुळे मी तीन लाख पाच हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्रामध्ये करतो. मला हे प्रश्न विचारण्यापेक्षा अंबानींनी जी काय स्टेटमेंट महाराष्ट्र सरकारच्या नुसतं विमानानं फिरण्यापेक्षा त्यांना धाडस करावं, तीन लाख पाच कोटी तुम्ही आणणार आहे का, की तुम्ही खोटं बोललाय का, की तुम्ही खरं बोललाय का, हे त्यांना विचारण्याचं धाडस करा ना. जसं तुम्ही अदानींना काही प्रश्न विचारता तसं तुम्ही अंबानींना प्रश्न विचारा, त्याच्यातनं तुम्हाला म्हणजे मला नाही उत्तर मिळालं. एक व्हिडिओ मी तुम्हाला दाखवला असता. सज्जन जिंदाल काय म्हणाले की मी तीन लाख कोटीची इन्व्हेस्टमेंट ही अनेक सेक्टरमध्ये करणार. आता हेच सहा लाख कोटी रुपये झाले. बाकीचे जे एमओयू तिथं झालेले आहेत हे बघा, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम मध्ये एवढा मोठा जो प्लॅटफॉर्म आहे त्या ठिकाणी जगातले सगळे सीईओ असतात, सगळे इंडस्ट्रियलिस्ट असतात, मोठमोठे राज्य चालवणारे, देश चालवणारे पॉलिटिकल लीडर असतात. आणि तिथं जर एमओयू झाला तर आपल्या राज्याचं नाव देखील मोठं होत असतं. आणि काही लोकांना राज्याचं नाव मोठं होतंय हा देखील एक प्रश्न तुम्ही कधीतरी विचारला पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत हा फेक नरेटिव्ह सेट करण्याचा एक प्रकार आहे जो लोकसभेमध्ये ते यशस्वी झाले. पण उद्योग केले हे सांगून विधान दावोसला जायला का मिळालं नाही हे कदाचित दुःख असेल. आणि ते दिसतं हो, जळपाट दिसतो. कायमस्वरूपी eknathshinde साहेबांवर बोलायचं, कायमस्वरूपी देवेंद्रजींवर बोलायचं, कायमस्वरूपी narendramodi साहेबांवर बोलायचं. आता अजून एक नवीन फॅशन राजकारणामध्ये फार चांगली आहे. इकडे narendramodi साहेबांना वाटेल ते बोलायचं, अमित शहा साहेबांना तर ते वाघ नखानं काय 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 बोलले तुम्हाला माहिती आहे. आणि उद्या परत हे सगळे देवेंद्रजींना जाऊन भेटतील. त्याच्यामुळे नेत्यांवर बोलायचं आणि इकडे ऍडजस्टमेंट करायचं हे एक राजकारणातली नवीन रणनीती आम्ही महाराष्ट्रामध्ये बघतोय. आणि म्हणून कालच्या प्रेस कॉन्फरन्सला उत्तर देऊन मला त्यांना मोठं करायचं नाही. नाही, मी सांगितलं ना, तुमच्याकडे भारत फोर्जने देखील तिथं केला, मी तेच सांगितलं. आपल्या सगळ्यांना देखील एक माहिती असणं आवश्यक आहे की दावोसचा प्लॅटफॉर्म जो आहे हा सज्जन जिंदाल तिथं आले आमच्या खर्चानं आले का? टाटाचे चंद्रशेखरन आले ते आमच्या खर्चानं आले का? अनेक इंडस्ट्रीज तिथे येतात. आता ब्रिटनचे माजी पंतप्रधान देवेंद्रजींना भेटायला ते आमच्या खर्चानं आले का? हा फार मोठा प्लॅटफॉर्म आहे आणि या प्लॅटफॉर्ममध्ये देशातली सात राज्य ही केंद्र शासन इन्व्हाइट करतं यावर्षीपासून. त्याच्यामध्ये महाराष्ट्र होतं. महाराष्ट्र तिथं गेलं आणि पंधरा लाख सत्तर हजार कोटीची गुंतवणूक आम्ही इथं आणली. त्याच्यामुळे मला असं वाटतं की याच्यावर आक्षेप घेण्यापेक्षा महाराष्ट्रानं औद्योगिक क्षेत्रामध्ये क्रांती करण्याचा जो निर्णय घेतला त्याचं स्वागत आपल्यासोबत सगळ्यांनी केलं पाहिजे. सांगितलं, मला असं वाटतं की ह्या सगळ्या कंपन्या मल्टीनॅशनल कंपन्या आहेत. मुकेश अंबानींचा फक्त भारतामध्ये प्रोजेक्ट आहे आणि परदेशामध्ये नाही असं समजण्याचं काही कारण नाही. जिंदालांचा प्रोजेक्ट फक्त भारतामध्ये आहे. उद्या ते पण म्हणतील ना, ते परदेशामध्ये जिथं त्यांची इंडस्ट्री आहे ते पण म्हणतील ना हे इकडनं कशाला आले, इकडे पण स्थानिक होते म्हणून. तर हे पहिलं समजून घेतलं पाहिजे की एखाद्यानं पत्रकार परिषद घेतल्यामुळे कदाचित ब्रेकिंग होऊ शकते, पण त्याच्यामागं महाराष्ट्राच्या उद्योग जगताचं किती नुकसान होऊ शकतं हा देखील एक आपण विचार केला पाहिजे. परंतु महाराष्ट्रातला एखादा मराठी उद्योजक, उदाहरणार्थ कल्याणी करा, कल्याणीने एमओयू केली आणि कल्याणीने जर वर्ल्ड बँकेतनं एफडीआय आणला तर आनंदाची गोष्ट आहे ना. आणि एफडीआय हा प्रेस कॉन्फरन्स घेणारे किंवा Uday Samant ठरवत नसतो, एफडीआय आरबीआय ठरवत असते. आणि त्याच्यातला एफडीआय किती आहे, परकीय गुंतवणूक किती आहे, ही काही कालावधीनंतर आरबीआय जाहीर करेल. कोणाला
शासन किंवा
नाही, आता चंद्राबाबू नायडूने हैदराबादचा एक करार केला, एक लाख चार हजार कोटीचा लक्ष्मी मित्तल साहेबांबरोबर.
मग ते तिथं कशाला आले हे पण त्यांच्या राज्यामध्ये शंका सुरू होईल. मी मगाशीच सांगितलं शॉर्टमध्ये की दावोसचा प्लॅटफॉर्म हा अनेक भारताच्या उद्योजकांनी देखील सुरू केलेला प्लॅटफॉर्म आहे. त्याच्यामध्ये भारताची भारताचे देखील अनेक उद्योजक तो प्लॅटफॉर्म सुरू करताना होते. आणि तो प्लॅटफॉर्म का सुरू झालाय तर जागतिक पातळीवर प्रत्येक राज्याची प्रत्येक देशाची कुवत काय की जगाला कळावी यासाठी तो प्लॅटफॉर्म आहे. आणि मला एक कळत नाही की तिथं जर जाऊन एमओयू झाले आणि महाराष्ट्राच्या गुंतवणुकीमध्ये वाढ होत असेल, एवढा पोटसूळ कशाला पाहिजे ना? मी सांगितलं खर्च जो काय झालाय, मी चार दिवसात तुम्हाला पैशा पैशाचा खर्च जो काय झालेला आहे तो महाराष्ट्राच्या जनतेसमोर ठेवणार आहे. पण मी राज्याचा उद्योगमंत्री म्हणून गेलो, राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी गेले, पण चार वर्षापूर्वी जे शिष्टमंडळ गेलं होतं त्याच्यामध्ये मुख्यमंत्री नव्हते, उद्योगमंत्री फक्त होते, पर्यावरण मंत्री होते, त्याच्यानंतर एनर्जी मिनिस्टर होते. ते आपण सगळे विसरलेलो आहोत. तुम्ही नाही, जे पत्रकार परिषद घेतात ते विसरले, ते तो कुठंच सापडत नाही. त्याच्यामुळे मला काय त्या चार वर्षापूर्वीच्या एमओयू वर अजिबात टीका करायची नाही. पण मला असं वाटतं की पंधरा लाख सत्तर हजार कोटी रुपये इन्व्हेस्टमेंट येणं याची सुरुवात तीन वर्षापूर्वी झाली. eknathshinde साहेबांच्या नेतृत्वाखाली पहिल्यांदा ज्यावेळी आम्ही दावोसला गेलो सरकार बदलल्यानंतर, त्यावेळी एक लाख सदतीस हजार कोटीचे एमओयू झाले. दुसऱ्या वर्षी तीन लाख सत्तर हजार कोटीचे झाले. महाराष्ट्रात आल्यानंतर दोन लाख कोटीचे झाले. आणि तीच परंपरा देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आम्ही अबाधित ठेवली. आज पंधरा लाख सत्तर हजार कोटीची झाली. कंपनीची स्थापना साहेब कधी झाली हा इतिहास आपण काढून एमओयू करत नाही. त्यांची एफडीआय किती असणार आहे, एफडीआय मध्ये किती लोकांना ते रोजगार देणार आहेत, कुठच्या स्थळावर ते कंपनी उभी करणार आहेत, या सगळ्यावर सगळं चित्र असतं. मी म्हणतो हीच कंपनी कशाला, मी इथनं जायच्या अगोदर ज्या कंपनीचे एमओयू झालेले आहेत सगळी यादी ठिकाणासकट तुम्हाला देतो सगळ्यांना. पंचवीस ला हा काय मराठी विश्व संमेलनाचा केला तो काल करून आलो ना रत्नागिरी.
तर तेच जे माझा दुसरा प्रश्न तोच होता की खासदार sanjayraut यांचा जो आरोप आहे तिसरा उपमुख्यमंत्री,
उबाठाचे काही आले.
हा,
याबद्दल तो तुमचं मत आहे?
मला माहित नाही ते आता आमच्यासोबत महाविकास आघाडीत येत आहेत का आणि त्यांची उपमुख्यमंत्री व्हायची इच्छा आहे का मला माहित नाही. परंतु sanjayraut साहेबांनी जी काही टीका केलेली आहे किंवा विजय वडेट्टीवार साहेबांनी, विशेषतः मी विजय वडेट्टीवार साहेबांच्या टीकेकडे तुमचं लक्ष देतो आणि त्यांनीही सुरुवात केली. मला आठवतं की त्यांनी प्रस्ताव eknathshinde साहेबांकडे देखील आणलेला होता स्वतःचा.
आता कदाचित त्यांना असं वाटत असेल की मी आडकाठी त्यावेळी बनलो असेल, मग आता कोणाची बदनामी करायची, तर उदय सामंतची बदनामी करायची. त्याच्यामुळे त्यांना कोणामार्फत फोन गेला होता, कोण त्यांच्याशी बोललं होतं, की माझ्याकडे जेवढी इत्थंभूत माहिती आहे तेवढी कोणाकडे नाही. परंतु मी परवा देखील सांगितलं, मी काही पॉलिटिकल एथिक्स पाळतो, निर्बंध पाळतो, त्याच्यामुळे ह्या गोष्टी झालेल्या मी सोडून देतो. पण माझ्या नावावर शंका उपस्थित करून त्यांचा स्वतःचा अस्त झालाय, म्हणजे स्वतःचा उदय करून घेऊ नये असं माझं मत आहे. मला असं वाटतं की त्यांचं राजकारण त्यांच्यापुरतं, राऊत साहेबांचं राजकारण त्यांच्यापुरतं, माझं राजकारण माझ्याकडे. काल मगाशी धमाका जे म्हटलं, काल मी गेलो होतो ना, मी सांगितल्याप्रमाणे रत्नागिरीमध्ये गेलो आणि जवळजवळ अडीचशे तीनशे युबीटीचे पदाधिकारी हे शिंदे साहेबांसोबत आले आणि तिथं भाषणात पण मी सांगितलं की हे शिंदे साहेबांबरोबर येत असताना आमचं धोरण हेच आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये eknathshinde साहेबांचे हात बळकट झाले पाहिजे.
तुमच्या कालावधीमध्ये
कसला नाही, मला हा नाविन्यपूर्ण प्रश्न आहे. माझ्या कालावधीमध्ये म्हाडाच्या भिंतींमध्ये भ्रष्टाचार झाला. मला असं वाटतं की पुराव्यानिशी जे कोण आरोप करते त्यांनी सिद्ध करावं. कोणी आरोप केलाय मला माहित नाही, दखलपात्र आहेत की अदखलपात्र आहेत हे पण मला माहित नाही. कोणी आरोप केला मला माहित नाही म्हणून तुम्हाला सांगितलं. आणि मी काय माझ्याकडे ते दुरुस्ती बिरुस्ती नव्हतं. म्हणजे माझी आपल्याला विनंती आहे, आपण जे काही ब्रिफिंगवर विश्वास ठेवतो ना, ते जे आहे ते दुरुस्ती मंडळ आहे. मी दुरुस्ती मंडळाचा अध्यक्ष नव्हतो, मी म्हाडा प्राधिकरणाचा घोसाळकर होतो. हा प्रश्न त्यांना विचारला. म्हणजे मला वाटतं मी त्यांच्यावर आरोप नाही करत, पण असं मला वाटतं माझ्या कालावधीमध्ये मुंबई मंडळ वेगळं असतं, दुरुस्ती मंडळ वेगळं असतं, असे तीन चार म्हाडाचे प्रकार आहेत. त्या दुरुस्ती मंडळाच्या संदर्भातला हा प्रश्न हा प्रश्न माझ्या दृष्टीने अतिशय महत्वाचा आहे. मी काल देखील मुंबईच्या पत्रकारांना एक विनंती केली, तीच मला आपल्याला विनंती करायची. आज मी पत्रकार परिषदेमध्ये जे काय सांगणार ते तुम्ही मांडणार, उद्या परत पत्रकार परिषद होणार, ते फोडणार, परत आम्ही फोडणार. त्याच्यापेक्षा एक टीम आपण बनवावी की खरोखरच तीन लाख सत्तर हजार कोटीचे जे एमओयू झाले त्याची परिस्थिती काय आहे. माझ्याबरोबर नवी मुंबईला यावं, जेम्स अँड ज्वेलरी पार्क जो पन्नास हजार कोटीचा आम्ही एमओयू केला तिथं काय चालू आहे, तिथे इन्फ्रास्ट्रक्चर चालू आहे का, आम्ही लँड अलॉट केली का, जिंदालचा रायगडचा जो प्रकल्प झालाय त्याची लँड ॲक्विजिशनची कुठपर्यंत परिस्थिती आली, आमच्याकडे रत्नागिरीचा जो कोका कोला प्रकल्प आणला तो उत्पादनापर्यंत आलाय का, तुमच्याकडे जी एक हिंजवडी की चाकणमध्ये आईस्क्रीम फॅक्टरी आणली, त्याचा एमओयू झाला होता, त्याचं उद्घाटन आता चार दिवसापूर्वी आहे. तिथं काही लोकांना आपण टीका करणाऱ्यांना आईस्क्रीम खायला घेऊन जाऊ, त्यांना थंड करू. त्याच्यानंतर पुढे पुढे गेल्यानंतर हुंदाईचा प्रकल्प आलाय की नाही ते आपण बघू. त्याच्यामुळे माझी विनंती आपल्याला की नुसता प्रश्न विचारून माझ्याकडनं उत्तर घेण्यापेक्षा मी तुम्हाला आखो देखा हाल दाखवतो ना, तुम्ही मला दिवस सांगा. तुम्ही नवी मुंबईला येणार असाल मी नवी मुंबईला घेऊन जातो. तुम्ही आईस्क्रीमचा आता उद्घाटन दोन दिवसात आहे, तिथे येणार असाल तिथं तुम्ही याच. म्हणजे खरोखरच प्रकल्प चालू झाले का, तिथे आईस्क्रीम तयार होतंय का, आता त्याचा डिस्ट्रीब्युटर हा लंडनवरून येणार आहे की पुण्यातलाच असणार आहे, ती कोल्ड स्टोरेजची गाडी पुण्यातली असणार आहे की लंडनची असणार आहे, तिथे जे सुपरवायझर आहेत ते लंडनचे आहेत, हे सगळं तुम्ही खात्री केली पाहिजे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, मी एक आकसानं बोलत नाही, माझी खरोखरच विनंती आहे की जोपर्यंत आम्ही हे प्रेझेंटेशन करत नाही तोपर्यंत आमच्यावर आक्षेपार्ह राहणार आहे. गडचिरोलीला चला, लॉईड्स नावाची पंचेचाळीस हजार कोटीची जी गुंतवणूक आलेली आहे ती तुम्ही येऊन बघितली पाहिजे. सुनील जोशी नावाचे दहा हजार कोटीची देवेंद्रजींचं आणि eknathshinde साहेबांचं वैशिष्ट्य, आणि मग आपण थांबू. तर मी मागच्या वर्षी असं सांगितलं होतं की गडचिरोली जिल्हा हा नक्षलवादी जिल्हा म्हणून ओळखला जातो, पण तो आता जायचा. या दोन वर्षामध्ये आम्ही जे एमओयू केले तिथे अनेक नक्षलवाद्यांनी हातातल्या बंदुका टाकून हाताला काम स्वीकारलेलं आहे, त्याची भूमिपूजन आम्ही जाऊन केलेली आहे, ते देखील मागचे एमओयू आहे. तर माझी विनंती आपल्याला आहे की माझ्या पत्रकार परिषदेवर विश्वास ठेवण्यापेक्षा नक्की तिथे काय आहे बघायला तुम्ही कधीतरी यावं. पुण्याच्या कंपन्या आम्ही आणलेल्या आहेत, त्याची नक्की वस्तुस्थिती काय ती तरी तुम्ही बघा. हे शीतावरून भाताची परीक्षा करा, बरोबर आहे की नाही? धन्यवाद. कसला कसला
मी हा चित्रपट.
माझं ट्विट मॅडम कसला? माझं ट्विट असं आहे, मी आता वाचून दाखवतो. माझं ट्विट माझं ट्विट असं आहे की अनेकांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या चित्रपटामध्ये आक्षेपार्ह काहीतरी आहे असं त्यांची शंका नोंदवलेली आहे. माझं पहिलं वाक्य त्याच्यामध्ये असं आहे की हिंदी चित्रपटातलं ही अतिशय आनंदाची बाब आहे. अनेकांनी त्याच्यावर शंका उपस्थित केलेली आहे की त्याच्यामध्ये काहीतरी आक्षेप असणार आहे. तज्ञांनी तो पिक्चर बघावा, खरोखरच त्याच्यामध्ये आक्षेप असेल तर त्या निर्मात्याने आणि दिग्दर्शकांनी काय असेल तो निर्णय घ्यावा, आणि तेवढा मी मोठा नाही असं माझं ट्विट आहे.
आहे त्याच्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रतिमेला कुठेतरी धोका निर्माण होतोय, तर तो प्रदर्शित प्रदर्शित करू नये ही माझी स्पष्टपणे भूमिका आहे. त्याच्यामध्ये मी चित्रपट प्रदर्शित करायला देणारच नाही असं कुठेही भूमिका मांडली नाही. आणि शेवटी निर्माते असतात, दिग्दर्शक असतात, ते देखील स्वतःची ताकद लावून हे चित्रपट निर्माण करत असतात, त्यांच्यावर डायरेक्ट आक्षेप घेणारा मी नाही. तर मी फक्त असं म्हटलं की तो चित्रपट विद्वानांना दाखवा, ज्यांनी छत्रपती संभाजी महाराजांवर लिहिलेलं असेल किंवा लिखाण केलेलं असेल किंवा त्याच्यातले तज्ञ असतील ते त्याच्यामध्ये बोलू शकतात.
तुम्ही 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 कोणाला सांगितलंय?
आणि मी साहेब सांगितलं नाही, जे कालपासून त्याच्याबाबतचे मला प्रश्न विचारले त्याच्यावर मी सांगितलं की डायरेक्ट एखादी गोष्ट अशी करण्यापेक्षा छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा छत्रपती संभाजीराजे असतील त्यांच्याबद्दल नितांत आदर महाराष्ट्रातल्या देशातल्या प्रत्येक व्यक्तीला आहे आणि त्यांच्याबद्दल ज्यावेळी अशी चित्रपटाची चर्चा होते त्यावेळी तो चित्रपट बघावा आणि खरोखरच त्याच्यामध्ये आक्षेपार्ह काय असेल तर ते काढून टाकावं असं त्या ट्विटमध्ये म्हटलेलं आहे. मी ते त्याच्यामध्ये आहे ते खरं आहे असं समजून चित्रपट प्रदर्शितच करू नका असं कुठेही म्हटलं नाही.
तुमची वैयक्तिक भूमिका आहे की पक्षाची भूमिका आहे?
वैयक्तिक भूमिका आहे.
जितेंद्र आव्हाडांच्या अक्षय शिंदे यांची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. तो त्यांनी बलात्कार केलाच नाही, ज्यांनी बलात्कार केला तो लपवण्यासाठी अक्षय शिंदेची हत्या केली.
मला असं वाटतं ही माहिती जर जितेंद्र आव्हाडांकडे असेल तर सीपीना त्यांनी द्यावी किंवा सीपीने त्यांना बोलून घ्यावं.
तर आता तुम्ही वडेट्टीवारांचा उल्लेख केला.
जाऊ दे, मराठी भाषेचं विश्वसंमेलन मागं राहील. प्रवीण प्रवीणजींची विनंती अशी आहे, प्रवीणजींची प्रवीणजींची विनंती अशी आहे,
मराठी भाषा आली म्हणून मी आलो परत.
प्रवीणजींची विनंती अशी आहे की मराठी भाषेचं विश्वसंमेलन असल्यामुळे मराठी भाषेवरच जास्त तुम्ही उद्या पब्लिसिटी द्यावी. हे दावोस दावोस मधला मफलर, दावोस मधला बर्फ याच्यावर चर्चा होतच राहणार आहे. आज आपलं ध्येय.